नमस्कार मित्रांनो, मैत्रिणींनो, भावांनो आणि बहिणींनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे ज्या महिलांनी फॉर्म भरलेले होते, ज्या महिलांचे फॉर्म अप्रूव्ह होऊन ज्यांचं अकाउंट हे आधार कार्डशी संलग्न झालेलं होतं, त्या सर्व महिलांच्या खात्यावरती आता 3000 रुपये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. ही सुरुवात आजपासूनच झालेली असून काही महिलांच्या खात्यावरती 3000 रुपयाचा मेसेज DBT मार्फत येण्यास सुरुवात झालेली आहे. महाराष्ट्र शासन महाराष्ट्रातील राज्यभरात आता ज्या पात्र महिला आहेत, ज्या महिलांचे फॉर्म अप्रूव्ह झालेले होते, ज्यांचा आधार सोबत त्यांचा बँक अकाउंट लिंक होतं, अशा महिलांच्या खात्यावरती 3-3 हजार रुपयाचे पैसे हे जमा करण्यास सुरुवात झालेली आहे. आपल्याला येथे स्क्रीनशॉट ही दिसत असतील, कारण की हा जो काही स्क्रीनशॉट आहे तो अमरावती जिल्ह्यातील आहे, दुसरा जो स्क्रीनशॉट आहे तो नाशिक जिल्ह्यातील आहे. म्हणजे महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यात आता महाराष्ट्र शासन लाडक्या बहिणींना 17 तारखेच्या अगोदरच ओवाळणीचं वाटप करण्यास सुरुवात झालेली आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या ज्या महिलांनी फॉर्म हे भरलेले होते, ज्यांचे फॉर्म सक्सेसफुली सबमिट झालेले होते, अप्रूव्ह झालेले होते, त्यांचं अकाउंट हे आधार कार्डशी जोडलेलं गेलेलं आहे, अशा महिलांच्या खात्यावरती पैसे आता जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आणि ह्या सर्व डिटेल्स मी ज्या सांगत आहे त्या जेन्युइन आहेत. आपले ज्या सबस्क्रायबर महिला आहेत त्यांनी आपल्याला हे स्क्रीनशॉट शेअर केलेले आहेत, त्यामुळे आपले देत असलेल्या माहितीबद्दल हे निश्चिंत राहा. आणि ज्या महिलांचे फॉर्म अप्रूव्ह असतील आणि आधारशी त्यांचं अकाउंट जोडलेलं असेल त्या महिलांनी निश्चिंत राहा. 17 तारखेपर्यंत आपल्याही खात्यावरती जे आहेत 3000 रुपये जमा होणार आहेत. महाराष्ट्र शासनाने त्यांच्या बहिणीला ओवाळणी वाटप हे सुरू केलेलं आहे. तर आपल्याला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल अशी आशा करतो. आपण माहिती असायलाच हवी या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल हे नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.